परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन पाच एप्रिल. सद्गुरू सहवास आणि सद्गुरुनिष्ठा. परमेश्वराच्या कृपेने सद्गुरूंचा अनुग्रह लाभला आहे. आता आपणच सद्गुरूंना अभिप्रेत असे आपल्याला घडवायचे आहे. आपली प्रतिभा वापरून सतत सद्गुरूंचे सान्निध्य अनुभवायचे आहे. देहाने त्यांचा सतत सहवास मिळणे शक्य होत नाही. सद्गुरूंचे एक जीवन असते. त्यांच्या देहाच्या परिस्थितीच्या काही मर्यादाही असतात. सद्गुरूंनी दिलेली साधना करून त्यांनी आपल्यासमोर ठेवलेले आत्मदर्शनाचे ध्येय गाठण्यासाठी परमार्थाची चढण चढावी लागते. दीर्घकाळ वाटचाल करावी लागते. यासाठी सतत सद्गुरू माझ्याबरोबर आहेत हा भाव अंतःकरणात स्थिर असेल तर हा प्रवास आनंदाने होतो. आपल्यासमोर अनेक संतांची उदाहरणे आहेत. त्यांचे जीवन पाहिले तर त्यांनी केलेल्या सद्गुरू सहवासाच्या अनेक प्रकारच्या युक्त्या तुम्हाला सापडतील. गुरुदेव रानडे पगार झाला की घरी आल्यानंतर तो भक्तिभावाने उमदीकर महाराजांच्या फोटोपुढे प्रथम ठेवत, नंतर त्यांना सांगून खर्च करीत. स्वामी माधवनाथ कुठेही बाहेर पडताना देवाला नमस्कार करीत. स्वामी स्वरूपानंदांच्या तसबिरीवरून प्रेमाने हात फिरवीत, जणू त्यांना हृदयात धारण करूनच ते घराबाहेर पडत. तात्यासाहेब केतकरांचे देखील असेच सांगतात. कुठेही जायचे झाले तरी ते महाराजांच्या तसबिरीपुढे हात जोडून उभे राहत, त्यांच्याशी बोलून त्यांना सांगून बाहेर पडत. हा भाव आहे. आपणही अशा प्रकारे काही करू शकतो. कोणतेही काम करत असताना, रात्री निजताना, सकाळी उठताना सद्गुरू सतत बरोबर आहेत हा भाव दृढ होतो. आपण कसोशीने प्रयत्न करायला हवा. आनंदाच्या क्षणी, दुःखाच्या क्षणी मी सद्गुरूंचा आहे. जीवनात घडणाऱ्या प्रत्येक घटनेमधून सद्गुरूंना माझे कल्याणच साधायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही विश्वासाने राहा. पहा तर किती समाधान मिळते ते. सद्गुरू सदैव सांभाळत आहेत ही अनुभूती येईल.
अशा प्रकारे सद्गुरूंचा सहवास अनुभवत असतानाच साधकाचे जीवन सद्गुरूंच्या चरणी पूर्ण श्रद्धा विश्वासाचे असावे. दासगणू महाराजांना साई महाराजांनी कीर्तन करण्यास सांगितले. दासगणू महाराज कीर्तनासाठी उत्तम पोशाख करून गेले. तेव्हा साईबाबा त्यांना म्हणाले, हे रे काय गणू, हा वेश कीर्तनासाठी साधा वेश असावा. दासगणू महाराजांनी लगेचच पोशाख बदलला. पुढे कायम फक्त धोतर आणि उपरणे अशा अगदी साध्या वेशामध्ये त्यांनी कीर्तने केली. सद्गुरू जे आणि जसे सांगतील ते आणि तसेच गुरु आज्ञाप्रमाण. भाऊसाहेब महाराजांचेही उदाहरण आहे. गोंदवल्याला शनीच्या मूर्तीची स्थापना करायची होती. मंदिराचे बांधकाम चालू होते. भाऊसाहेब इंजिनियर होते. बांधकाम पाहण्यासाठी गेले असता त्यांनी खांब चांगले कोरीव करावेत असे सांगितले. कारागिरांनी त्याप्रमाणे काम केले. श्री महाराज जेव्हा काम पाहण्यासाठी गेले तेव्हा त्यांनी कोरीव खांब पाहून कारागिरांना त्या खांबाचे मधून दोन भाग करण्यास सांगितले. महाराजांच्या सांगण्याप्रमाणे केले गेले. भाऊसाहेबांना हे समजल्यावर त्यांनी स्वतःशीच विचार केला की जाणता अजाणता कोरीव कामात पर्यायाने लौकिकात गुंततो असे श्रींना जाणवले असावे, म्हणून त्यांनी मला सावरून घेतले असावे असे वाटते. महाराजांची इच्छा दिसते की मी यामध्ये पडू नये, जशी त्यांची इच्छा. अशी शरणागती म्हणजे शंभर टक्के समर्पण. आपले व्यक्तिमत्व किती समर्पित करावे याला काही अंत नाही. आपल्याला किती जमते आहे ते पाहायचे. जितके अधिकाधिक जमेल तितके सद्गुरूंचे सान्निध्य आपल्याला अनुभवास येईल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.